बाबा, तुम्ही उभ्याने दोन्ही पाय पुढे करता काय होत नाही?
उभेने नाही ना, बसून.
बसून म्हण ना.
मग बसून ना.
हा.
त्याला जरा काढतो.
बंधन बाबा.
हे काय?
हे काय हेलिकॉप्टर मध्ये आहे ना, तो आता खाली उतरून राहिलाय.
हा. कुठे हेलिकॉप्टर मध्ये उतर. बस. त्याला जरा झट करून काढतो मी.
बाबा, हे काय?
ना. अरे
आता काय करता?
झट करून काढतो.
हा, घ्या आता. आ भूताचा बर मोठे ग बाई, भूताचा बर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही.
झाली दडपण करू गत काही.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही,
दडपण करू गत काही.
झाली दडपण करू गत काही.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
करू गत काही,
झाली दडपण करू गत काही,
झाली दडपण करू गत काही.
झाली दडपण करू गत काही.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
भूताचा पर मोठे ग बाई, भूताचा पर मोठे ग बाई.
यो बाबा, रुको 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 रुको. राम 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 राम. पाहिली भूत. अरे पण बाबा का गेला? बाबा, ए बाबा, बाबा आहे आहे आहे. उठ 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 उठ. ए बाबा उठ. बाबा एक नाही का दोन नाही? थांब थांब.
ए, अरे हा इतक्या क्लिअर होता, एका एक याला कसं काय झालंय? बाबा, हा डान्स कोणता? नागिन डान्स, ब्रेक डान्स, झिपरिया डान्स, हा डान्स कोणता? ते पुष्पराज झुके का नाही? ते पण नाही. हा, आता माझ्या ध्यानात आलं, ते टेंगा टेंगा ते पण नाही. हा हा
ए बाबा बुरचून खाला रे.
ओ अरे तू आरबाट असल्यामुळं तुला भुरकूनच खातील. काहीचे पाय नेले, काहीचे हात नेले, काहीचे डोके नेले.
बाबा माझा डोळा कुठं गेला?
हा
माहिती कुठं गेला?
हा
हाय हाय, माझा डोळा कुठं गेला? डोळा अव माझा डोळाच नाही कोण्या नेला.
डोळा डोळाच नाही, डोळा नाही.
नाही नाही, या पाय कुठं गेला?
तुला डो, डोळा किती होत?
दोन डोळा वाटत मला.
तू तर चार दाखवितो.
कुठं माझा डोळा कुठं आहे?
अरे त्या झिपऱ्या बाजूला काय?
या रे
हा
उजाडला का काय?
<laughs> उजाडला
आणि एवढा सूर्य, हा एवढा सूर्य
सूर्य सूर्य दुसऱ्या पृथ्वीवर आलाय आता.
बाबा लय बेकार बुरचून खाला रे.
बेकार भाऊ, बुरसूनच खात्यात, उली उलीच खात्यात, म्हणजे कठी खात्यात.
हा बाबा माझा एक पाय कुठं आहे?
मग हा
एक पायच नाही. पाय दोन होत,
तुला पाय किती होत? तू तर तीन दाखवितो. हा आणि तीन पायाचा प्राणी मी आजपर्यंत पाहिला नाही.
दोन होत.
अरे खाली पाय, खाली पाय. आला का पाय?
आहे आहे पण बाबा काठी दे एकदा बोलव.
आहे हो. कशाला? तुला नाही जमणार, तुला नाही जमणार.
अरे दे
मी आता दुसरा बघतो.
दे आणि बोलव.
बोलू. अनभूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
अरे दडपण करू
सारी धडपड करू घटक काही. भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
सारी रडपण करू नका काही,
सारी दडपण करू नका काही,
सारी धडपड करू नका काही.
सारी दडपण करू नका काही.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई,
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
भूत जबर मोठे ग बाई, भूत जबर मोठे ग बाई.
अरे नकुलनाच्या भूता काळपडी खाली इकडे ये ना. चेंबूड किती आलाय बघ. पाहिली भूत? हा, पाहिली का भूत? पाहिला भगत? बापरे हो, हे बनवलेले भूत होते. हा ढोंगी बाबा होता, ढोंगी. पडलाय पाहा ना कसा सोम आता. बापरे हो, या अशा भोंदू माणसाच्या मागे लागू नका. हे लोकांना असेच फसवतात. हा बाबा मला म्हणतोय, बाबा तुझ्या नातवावरला रोग जाईल, पण तुला खर्च आहे किती? पाच बोकडे लागतील, पाच कोंबड लागतील. आणि अकरा कोंबड्या कशाला रे? हा,
मी कोंबड्या कधी सांगितलं का?
कोंबड्या घेतो तर घेतो, रोड मोबाईल घेतो, अकरा मोबाईल द्या म्हणतो. अकरा कशाला? मग तुम्ही रेंज द्यायला बसलोय, रेंज. हा, त्याच्या पुढे असं करू नको, हे पाप आहे, पुढे फेडशील तू. हा, हे डोक्या कशाच्या घालून घेतल्यात गळ्यात? हाडकं डोक्या हे खाली पाय, खाली पाय, हे काढून टाक.
माझाच डोक्या ये.
याच्या पुढे असं करू नको आणि जा आता.
बाबा मी जातो, पण या धोतर कोणाचा राहिलाय?
हा,
सारखं पायात हटकत आहे माझ्या.
तुझा पार भान गेला. अरे तुझाच आहे.
माझा आहे, माझा आहे, पण माझा लाल होता
हा. हा. आता पिवळा झाला. जा. काय झाला?
पिवळा.
पिवळा. पिवळा का होतो? लग्न झाल्यावर माणूस पिवळा होतो. संसाराला लागा. हा, जा, याच्या पुढे असं करू नको. जा जा, ते केस बिस कापून टाक, कटिंग बिटिंग कर, चला स्टाईल बाजरा. तुझं तुझं या जिपऱ्या कापून टाक, जा आता. तुझ्या आ, आ, ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती.
सात.